एमआयडीसीला विरोध करणाऱ्या रोहित पवारांचा जाहीर करणाऱ्या रोहित पवारांचा.
कुंबळी या ठिकाणी दोन दिवसापूर्वी रोहित पवार यांनी येऊन भाषणामध्ये अ, थेरगाव, कुंबळी, रवळगाव या ठिकाणी एम I D C होणार आहे. तर त्या संदर्भात ते म्हटले की या ठिकाणी एम I D C होणार नाही, या ठिकाणी फॉरेस्ट जमीन आहे. तर अ, त्यांना मला एक सांगावंसं वाटतं की बुवा शिंदे साहेबांनी एवढं आटीतटीने सगळं विधानसभेत मांडून तो मुद्दा मांडून त्याचा तत्वता मान्यता देऊन आज एम I D C मंजूर केली. आणि दुसरा मुद्दा, आम्ही काय तालुक्याच्या बाहेरचे आहेत का? तुम्हाला कुंबळी, थेरगाव, रवळगावचं मतदान लागत नाही का? तुम्ही जर ह्या गोष्टी करत असाल, तुम्ही त्याच्यावरती ज्या गोष्टी आप कमी आहेत त्याच्यासाठी तुम्ही बोललं पाहिजे. तुम्ही ती न बोलता तुम्ही म्हणता एम I D C होणार नाही, म्हणजे हे तुमच्या ह्या लोकांचा तुम्हाला दोष आहे का? ह्या लोकांचं तुम्हाला मतदान लागत नाही का? तरी ह्या रोहित पवारनी असे ब व्यक्त वक्तव्य वक्तव्य केल्याबद्दल मी त्यांचा जाहीर असा निषेध करतो.
दोन दिवसापूर्वी रोहित पवारांनी सांगितलं कुंबळे येते की एम I D C होणार नाही आणि शिंदे साहेबांनी खूप प्रयत्न करून या वर्षण भागात सगळ्या दुष्काळी लोकांसाठी खूप मोठं वरदानाचं काम केलं आणि रोहित पवारांनी मुद्दाम त्याला अ, व्य- लोकांची दिशाभूल करण्याचं काम रोहित पवार करीत आहेत. एक तर त्यांना सुरुवातीला पा त्यांनी उभा राहिल्यापासून अडीच वर्षात काही विकास केला नाही. आमच्या थेरगावसाठी राम शिंदे साहेबांनी जलसंधारण खाता असताना हेड तो टेलपर्यंत अ, नदीचं खोलीकरणाचं काम केलं. त्यामुळं खऱ्या अर्थाने आमच्या थेरगावचे भगीरथ हे राम शिंदे साहेब आहेत आणि त्यांनी अजिबात रोहित रोहित पवारांनी एम I D सीला विरोध करू नये आणि त्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहे.
कुंबळी येथे झालेल्या कार्यक्रमात रोहितदादा पवार यांनी सांगितलं की एम I D C होऊ शकत नाही. एक तर ही गावं, तिन्ही गावं असे वंचित राहिलेले आहेत, तुकडीच्या पाण्यापासून वंचित आहेत, निमगावच्या पाण्यापासून वंचित आहेत आणि हे असं वक्तव्य हे तुमच्याच तालुक्यातले गावं, तुमच्या मतदारसंघातले गावं असून तुम्ही असं वक्तव्य करणं हे तुम्हाला पटतंय का? याच्यावर तुम्ही विचार करावा आणि जे करते त्यांना आडवं येऊ नये, एवढं बोलून मी निषेध करतो या गोष्टीचा. थेरगाव ग्रामस्थांच्या वतीने ह्या गोष्टीचा निषेध करतो.
हा थेरगाव, कुंबळी, रवळगाव हा भाग अ, एकदम पाण्याच्या बाबतीत वंचित आहे. राम शिंदे साहेबांनी या गावाचा कायापालट करण्याकरता या ठिकाणी एम I D C व्हावी म्हणून अतोनात प्रयत्न केले आणि त्याला मंत्रिमंडळाची मंजुरी घेऊन त्याला शेवट स्वरूप आणले. आणि एवढंही असताना आमचेच आमदार रोहित पवार त्यांना त्यांना या ठिकाणी त्यांच्या मनाजोगी ब- ब- मनासारखं झालं नाही म्हणून विरोधापोटी विरोध करतात.
आणि त्या विरोधाला विरोध सगळ्या ग्रामस्थांचा विरोध आहे आणि त्यांनी त्यांचं त्यांच्याच मतदारसंघातलं गाव असता गाव असताना त्याला विरोध करणं या ठिकाणी सगळे व पाण्याच्या अभावी वंचित असणारी गावांना प्रगती होत असेल तर त्यांनी समाधान बाळगलं पाहिजे. समाधान बाळगण्यापेक्षा राम शिंदेच्या विरोधाकरता ते जाणून बुजून या एम I D सीला विरोध करतात. याच्याबद्दल रोहित पवार यांचे आम्ही थेरगावच्या ग्रामस्थाच्या वतीने पूर्ण कुंबळी, खांडवी आणि रवळगाव या ग्रामस्थाच्या वतीने निषेध नोंदवतो आणि त्यांनी त्याचा विचार करावा. आणि हे गावं सुद्धा आपल्याच मतदारसंघातले आहेत, त्यांच्याच मतदारसंघात जर काम होत असेल तर त्यांनी विरोध करणं हे गैर वाटतं.
रोहित पवार यांनी कुंबळे येथे भाषण करताना सांगितलं की या परिसरामध्ये एम I D C होऊ शकत नाही, कारण की ते फॉरेस्ट क्षेत्र आहे. परंतु हे सगळे आवर्षण प्रवण भाग आहे आमचे तीन गावं. इथं दुसरे कसले विकासाचे हे साधनं उप उपलब्ध नाहीत बऱ्यापैकी. आणि तुम्ही तुम्ही सांगता बा हे फॉरेस्टचं हे होऊ शकत नाही, पण कुंब कुंबळी फाटा ते कर्जत या रोडचंही काम तुमच्या कार्यकाळात सत्तावीस महिने असतानाही तुम्ही ते फॉरेस्टचा जे जे कामं रखडले तुम्ही ते करू शकले नाही. परंतु ज्या ज्या टायमाला राम शिंदे विधान परिषदेवर निवडून आले त्यानंतर त्यांनी दोन दोन महिन्यात तो फॉरेस्टचाच प्रश्न त्यांनी मार्गी लावला आणि ते काम लगेच त्याचं रोडचं पूर्ण झालं. म्हणजे त्यांनाही काहीतरी समजतच असेल ना की त्यांनी जे जे इकडे फॉरेस्टचं आले किंवा एवढे मोठे वरिष्ठ अधिकारी मंत्रालय लेवलचे येऊन गेले, हा त्यांनी याला या एम I D सीला तत्वता मान्यता दिली, म्हणजे त्यांनी काहीतरी अभ्यास करूनच दिली असेल ना. उगाच काहीतरी बोलून लोकांची दिशाभूल करू नये. आणि आमच्या गावावरती या आमचे जे गावात गावात किंवा ह्या मोठ्या ह्या परिसर सगळा मिरजगाव परिसर सगळे जेवढे आहे काय दहा वीस गाव यांचा विकास होणार आहे याला आडकाठी घालू नये आणि हे एम I D C याच ठिकाणी व्हावी यासाठी तुम्हीही प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर तुम्ही एकाच जागेसाठी हट्ट का धरता या गोष्टीला? हा हा म्हणजे तुम्ही का या गोष्टीचा हट्ट धरता? हा आमचा सगळ्या गावकऱ्यांचा प्रश्न आहे. यामुळे आम्ही तुमचा या गोष्टीचा तुम्ही विरोध करता या गोष्टीचा आम्ही तुमचा जाहीर निषेध करतो.
दादांनी तरुणासाठी काम मिळण्यासाठी संघर्ष यात्रा काढली, पण आता तेच तरुणाला काम काहीतरी मिळणार आहे त्यालाच आड लागते, त्यासाठी माझा पूर्ण निषेध आहे.